आयुष मंदिर मांडवी येथे वर्ध्येक्य आजार शिबिर पार पडले. आयुर्वेदिक दवाखाना आयुष मंदिर मांडवी येथे नुकतेच वर्ध्येक्य आजार शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन मांडवीचे सरपंच सहसराम कांबळे यांच्या हस्ते ग्रामपंचायत सदस्य लताबाई मदनकर, शालूबाई बुजाडे, DPM doctor Naveenkumar Dekate, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय बोंबर्डे, योग शिक्षक डॉक्टर रमेश खोब्रागडे यांच्या उपस्थितीत भगवान धन्वंतरीचे पूजन करून करण्यात आले. या शिबिरात वाढत्या वयात होणारे वातव्याधी, उच्च रक्तदाब, मधुमेह, डोळ्याचे आजार इत्यादी आजाराचे निदान करून 57 रुग्णांवर उपचार करण्यात आले. तत्पूर्वी योग शिक्षक डॉक्टर रमेश खोब्रागडे यांनी उपस्थितांना योग प्राणायामची माहिती दिली आणि सर्वांकडून योग करून घेतला. त्यानंतर डॉक्टर संजय बोंबर्डे यांनी त्यांना सात्विक आहार, आयुर्वेद, योग, निसर्गोपचार बाबत माहिती दिली. या शिबिरात आरोग्यसेवक मंगेश वासनिक, आशा अनिता बुजाडे, रजनी मेश्राम, अंगणवाडी सेविका रेणुका रोटके, मंगला टेंभुर्णे, मदतनीस उषा कुंभलकर यांनी सहकार्य केले.